नमस्कार मंडळी, एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी कृष्ण षष्टी, नक्षत्र पूर्वा. तर महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस, प्रलंबित प्रस्ताव मार्गी लागण्याचे संकेत, खाते वाटप होण्याची शक्यता. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट, डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना अधिवेशन संपल्यावर मिळणार, देवेंद्र फडणवीस यांची विधान भवनात माहिती. आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला दर मिळून त्यांचे नुकसान टाळण्यासाठी वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची अजित पवार यांची केंद्राकडे मागणी. आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र मूल्यवर्धित कर अधिनियम दोन हजार दोन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विधान परिषदेत मंजूर. आणि महावितरण विभागाकडून महत्त्वाची बातमी समोर येते, ऑनलाईन वीज बिल भरून बक्षिसे मिळवा, महावितरण लकी डिजिटल ग्राहक योजना, योजनेची संपूर्ण माहिती महावितरण वेबसाईटवरती उपलब्ध. आणि यानंतर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, कल्याणमध्ये मराठी कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या एम टी डी सी अधिकारी अखिलेश शुक्ला याचे निलंबन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ सभागृहात मोठी घोषणा. आणि यानंतर पुढील बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, महिलांसाठी मोफत प्रवास ते मोफत वीज, राज्याच्या योजनांवर आरबीआयकडून चिंता व्यक्त. आणि बीडमधून एक बातमी समोर येते, बीड हत्याकांड प्रकरणात चर्चेतील वाल्मिक कराडावर कारवाई होईलच, पुरावे मिळाल्यावर पाळंमुळं खोदून काढू, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा सभागृहात शब्द. आणि यानंतर एक मोठी बातमी, अवैध सोनोग्राफी मशीन विक्री प्रकरण पाच जण ताब्यात, जालना पोलिसांची सर्वात मोठी कारवाई. आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी, शिवभोजन केंद्रात जेवण करण्यासाठी आलेल्या दिव्यांगांना बेदम मारहाण, बीडच्या परळीतील घटना.